नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एपिसोड 4 मध्ये Chatacter च्या ताटाखाली सीझन 2. तर आज आपले गेस्ट आहेत येवा गजालींच्या गावा संगीत आख्यान यातलं एक महत्वाचं अतिशय कॅरेक्टर, ते म्हणजे करण. करणचं मी इथे स्वागत करतो. टाळ्या. तर करण यांना मी त्यांचे विचारणारे 5 लकी प्रश्न बघूयात, त्यांच्या नशिबात आज कुठले प्रश्न आहेत. तर त्यांच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे की मुंबईच्या भूतांमध्ये अशी काय कमी होती की तुम्ही जाऊन कोकणातली भूतं जाऊन रील मध्ये शूट करायला गेलात?
हा, मुंबईत भूत आहेत हा प्रश्न मलाच आहे पहिल्यांदा.
हो,
तर आणि कसं आहे, मी आधी ऐकून
एक प्रसन्न माळी नावाचं भूत होतं, ते तुम्हाला माहित नाही का? ते आधी बदलापूरमध्ये होतं, मग कल्याणमध्ये आलं.
नाही नाही लेट. हा, काही गोष्टी मजबुरीमध्ये असतात, बट ते मला कदाचित भेटलं नाही, त्यामुळे मला त्याच्याबद्दल माहिती नाही.
असं
पण जर कोकणातलं जर सांगायचं झालं तर मी हे म्हणेन की कोकणाबद्दल मी ऐकलंय जरा भूताखेतांवर खूप काही चाललेलं असतं तिथे. सो मग मी आणि माझी मैत्रीण आहे नीरजा म्हणून, कोकणी नीलू जर तुम्हाला माहिती असेल.
हा हा, that famous girl, that Konkani yo yo, I know.
Yes, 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 there you are, yes, yes. तर मग आम्ही दोघांनी विचार केला की तिथे जाऊन त्या भूताखेतांवर काहीतरी करावं. सो मग त्यामुळे आम्ही कोकणात गेलो.
वा वा, Best of luck.
Thank you.
म्हणजे तिकडून परत आलात तर ठीक, भेटूच, नाही तर काय भूतांसोबत गेलात वरती फिरायला बिरायला तर काय.
हा, नाही येऊ ना, असं का बोलतो? काहींची जीभ काळी असते माहिती आहे, त्यातले तुम्ही असाल बोलते.
<laughs> तर पुढचा प्रश्न असा आहे की आख्यातलं म्हणजे असं म्हणू शकतो की करण जे कॅरेक्टर आहे ते त्याला कोकणात तोंड का लपवावं लागतंय?
खर तर तिथे आम्ही शूट वगैरे केलेले काही असं अज्ञात जागी जाऊन वगैरे, तर त्यामुळे मग कसं आहे आता गावकरी, येस येस येस, हां हां, तेच तेच.
ओके ओके, लाईक भूतिया वाडा विडा टाईप या. हो,
आणि गावकरी आहेत तर त्यांना सांगणं, त्यांना समजवणं थोडं अवघड जातं, तर त्यामुळे हा पकडलं होतं.
त्यांनी पकडलं तुम्हाला तिकडे?
मग ते कसं उगीच काही अति होऊ नये म्हणून मग ते जरा लपून लपून राहावं लागलं थोडं.
ओके, जास्त अंधश्रद्धा आणि तुम्ही त्याला अडकलात.
येस येस येस,
व्हेरी बॅड यार, व्हेरी बॅड, व्हेरी बॅड.
हा असंच समजा काय म्हणून ते तोंड लपवणं त्यामुळेच.
ओ हो, म्हणून तुम्ही आज गॉगल लावून आलात.
हो हो, नाही नाही, इथे नाही आले.
का इकडे आले बिले नाहीत ना शूटिंगच्या मागे? तर मला लपवायला लागेल, <laughs> तुमच्या हातात मला फटके.
नाही नाही नाही, नको, नाही मिळणार.
<laughs> चला आता आपण पुढचा प्रश्न विचारूयात की explain Nilaja in 3 words.
येस, हां हां, okay. Explain Nilaja in 3 words.
3 words.
First of all, she is arrogant.
Arrogant, oh my god,
Yes, but she is dedicated also.
dedicated, yo,
Yes. आणि तिसरं तिच्याबद्दल मी म्हणेन she is good hearted, खूप चांगली.
good hearted, arrogant, professional आणि good hearted.
yes, खूप चांगली,
Wow, dedicated.
professional and dedicated.
Oh yo yo, वा, तिन्ही वेगवेगळ्या टाईपचे गुण तिच्यात आहेत, व्हरायटी आहे जाम.
हां, येस, हो, आहेत आहेत आहेत. येस, व्हरायटेबल गर्ल ना.
तर आपण पुढचा प्रश्न मी तुम्हाला प्रसन्न म्हणून विचारतोय आणि तो प्रश्न असा आहे की भूतांना करण जास्त घाबरतो की प्रसन्न?
चालेल.
खरं तर दोघंही घाबरतात, कारण दोघंही असे होते की ह्या भूता खेता बिता काय नसतात.
हो हो
पण एक दिवस असा किस्सा झाला की दोघांच्या समोर अचानक तो ते असं म्हणतात ना, ठेस लागल्याशिवाय माणसाला कळत नाही. तर भूतांचा एक अनुभव त्यांना आला, मग दोघंही घाबरतात.
हा हा तुम्हाला कधी आला की नाही भूतांचा अनुभव?
हा आलाय आता, ते आता एवढं नाही सांगू शकत, बट आला आता म्हणून थोडं, हा थोडं अति नाही पण थोडं.
<laughs> आला म्हणजे फाटते फाटते थोडं थोडं एवढं एवढंसं घाबरत.
हा हा हा
चालेल चालेल, हरकत नाही, घाबरायचंच, भूत आहेत ते, त्यांना नाही घाबरणार तर कोणाला घाबरणार, काय समजली?
भूत आहे शेवटी. हा, कोणाला घाबरणार, बरोबर बरोबर. <laughs>
पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, रिहर्सल मध्ये म्हणजे प्रश्न असा आहे की डिरेक्टरनीच हा प्रश्न विचारलाय बहुतेक, की रिहर्सल मध्ये तुमचं जे कॉर्पोरेट बॉडी लँग्वेज येतं त्याबद्दल ऍज अ प्रसन्न म्हणून तुम्ही काय सांगाल, त्याबद्दल तुम्ही कसं वर्क केलं ते?
हा, खरं तर हे कॅरेक्टर याच्या आधी कधी मिळालं नव्हतं, त्यामुळे याच्यात घुसणं किंवा याच्यात जम बसवणं माझा स्वतःचा ते थोडं अवघड जात होतं.
हो या हा ओके.
त्यामुळे मग मी जे नाटकाचे डिरेक्टर आहेत कार्तिक आणि समीर, त्यांच्याशी मी बोलून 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 खूप त्याच्यावर काम केलं. त्यामुळे थोडा मला ते अवघड गेलं, बट आता एक व्यवस्थित लेवलला आहे कॅरेक्टर सुद्धा आणि आमचं नाटक सुद्धा.
म्हणजे ऍज अ इन्फ्लुएन्सर वगैरे तुम्ही कधी काम नाही केलं किंवा असं काही केलं नाही?
नाही नाही नाही, इवन मला जास्त त्यांच्याबद्दल माहिती नाही. मी रील्स पण कमी बघतो, बट
ओके ओके ओके. तो तुमच्या एकाच दोन रील्स बघितल्यात मी, छान छान.
हा हा, ते एक ATM म्हणून आहे आमचं.
हा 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 अरे अरे नाही, माहिती माहिती माहिती, हा माहिती माहिती, ते ते सर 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 वाली आजकाल रील जाम चालते.
हा, तर ते जर तुम्ही फॉलो केलं नसेल, हा तुम्ही फॉलो करा, ते खूप. हा बरोबर, सही पकडे है, बरोबर बरोबर, yes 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 yes.
हा बरोबर, फेमस आहे, famous, that's very famous page.
So आता सध्या मी त्यांना बघायचं चालू करतोय, म्हणजे कसं मला आत्ता या नाटकात मला त्याचा उपयोग.
हा गुड एक्झाम्पल, गुड एक्झाम्पल, त्यांना फॉलो करा, म्हणजे ते मस्त मला वाटतंय तुम्हाला.
हा बरोबर, येस येस येस, फॉलो मी तेव्हाच केलं जेव्हा मी बघितलं.
हा ते हा त्यांना
सो त्यामुळे मग त्याची पण मला खूप मदत होते या कॅरेक्टरमध्ये.
तेच तेच बरोबर, त्यांच्याकडून थोडं मी शिकायला पाहिजे असं वाटतं.
सो असं आहे ओव्हरऑल प्रोसेस.
हा, तर हे होते करण, ज्यांना आपण भेटणार आहोत संगीत आख्यान येवा गजालींच्या गावा या नाटकामध्ये, तेही 17 मे शुक्रवारी रात्री 8 वाजता गडकरी रंगायतनला. तोपर्यंत भेटूयात पुढच्या गेस्ट सोबत पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye.